हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? M B B S B D S third राऊंडसाठी seat matrix हे आलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत? M B B S government आणि प्रायव्हेटसाठी किती जागा राहिलेल्या आहेत तिसऱ्या राऊंडला कॅटेगरी वाईज आपण त्या पाहणार आहोत. यानंतर आपण काय डिस्कस करणार आहोत की तिसऱ्या राऊंडला M B B S government आणि प्रायव्हेटचा एक्सपेक्टेड कट ऑफ काय येईल कॅटेगरी वाईज आपण तो पाहणार आहोत. आणि आपण याबरोबर सेकंड राऊंडचा कट ऑफ डिस्कस करणार आहोत. पण सेकंड राऊंडचा कट ऑफ आपण कसा पाहणार आहोत, यामध्ये तुम्हाला कॅटेगरी रँक आणि स्कोअर मी शेअर करणार आहे. एस एम एल आणि ऑल इंडिया रँकवरती तुम्हाला सांगणार नाही, कारण की आत्ता सीट मॅट्रिक्समध्ये तुम्हाला पाहून समजेल की कॅटेगरी रँक का महत्त्वाचा आहे. त्यामुळे मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सेकंड राऊंडचा कट ऑफ मी सांगणार आहे, कॅटेगरी रँक विथ स्कोअर मुलांचा आणि मुलींचा. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? M B B S government आणि प्रायव्हेट थर्ड राऊंडची सीट मॅट्रिक्स हे आलेलं आहे, आपण ते डिस्कस ओव्हरऑल करणार आहोत. ओके, यानंतर किती सीट्स राहिलेले आहेत रिमेनिंग गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटसाठी आपण ते देखील पाहणार आहोत. ओके, यानंतर नवीन कॉलेजचे अपडेट काय आहेत ते देखील मी तुम्हाला थोडक्यात सांगेल. आणि थर्ड राऊंडचा एक्सपेक्टेड कट ऑफ मेन काय आहे ते सर्व विद्यार्थ्यांना माहीत करायचं आहे. M B B S government आणि प्रायव्हेटसाठी आम्ही लागतोत का याच्यावरती सर्वांचं लक्ष राहील. लक्षात समजलं? आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक पहा, M B B S government third राऊंडच्या seats पाहणार आहोत. यानंतर एक्सपेक्टेड कट ऑफ पाहणार आहोत. यानंतर सेकंड राऊंडचा कट ऑफ पाहणार आहोत, तो देखील कसा, कॅटेगरी एस एम एल आणि स्कोर आणि कॅटेगरी वाईज आपण तो कट ऑफ पाहणार आहोत या ठिकाणी. आलं लक्षात? आणि विद्यार्थ्यांना मोस्ट ऑफ कॉलेजेस गोंदियाचेच भेटलेला आहे गव्हर्नमेंटसाठी, काही ठिकाणी रत्नागिरी भेटलेला आहे, काही ठिकाणी वर्ध्याचं भेटलेलं आहे, ते पण V J N T one N टीचे एन टी टू एन टीचे थ्रीच्या विद्यार्थ्यांना. आलं लक्षात? समजलं? आता यानंतर पुढचं पहा गाईज, कट ऑफ मुलांचा आणि मुलींचा सेकंड राऊंडचा तुम्हाला शेअर करणार आहे मी. या मुलांचा आणि मुलींचा या ठिकाणी तुम्ही आहे ना कॅटेगरी रँक पहा गाईज, सेकंड राऊंडचा कट ऑफ आहे. या ठिकाणी कॅटेगरी रँक खूप महत्वाचा आहे. आता नवीन सेट मॅट्रिक्समध्ये आलेला आहे, तर ॲडवाइस पण तुम्हाला मी शेवटी देईल, शेवटी नक्की पहा. ओके, सो गाईज, यानंतर पहा, सो सीट मॅट्रिक्स हे आलेलं आहे. बेचाळीस कॉलेज आपले महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंटसाठी आहेत, तर फक्त आणि फक्त एकशे एकोणचाळीस जागा शिल्लक राहिलेल्या आहेत थर्ड राऊंडसाठी. नवीन कॉलेज कुठलंही आलेलं नाहीये, जे की अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगरचं येणार होतं, ऑल इंडियामध्ये पण आलं नाहीये, तर या ठिकाणी पण आलं नाहीये. तरी मी आत्ता सांगतो, लास्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं येऊ शकते, असं कन्फर्म नाही सांगितलं की आला आहे. लक्षात समजलं? यानंतर मुलांसाठी बेचाळीस जागा आहेत ओव्हरऑल बरं का, मुलींसाठी एकोणीस जागा आहेत एम बी बी एस गव्हर्नमेंटचं पाहत आहोत आपण. ओके, यानंतर ऑर्फनच्या पंचवीस जागा आहेत, या पंचवीसच्या जागा खूप इम्पॉर्टंट आहेत बरं का, ते तुम्हाला लक्षात ठेवायचं मी काय म्हणणार आहे. ओके, यानंतर पीडब्ल्यू डीच्या सत्या सत्तेचाळीस जागा, फिजिकल हँडिकॅपच्या सत्तेचाळीस जागा आहेत. यानंतर हिल एरियासाठी चार जागा राहिलेल्या आहेत आणि डिफेन्स वन आणि डिफेन्स थ्रीसाठी एक एक जागा शिल्लक राहिलेली आहे. हे ओव्हरऑल सीट्स आहेत आणि टोटली एकशे एकोणचाळीस सीट्स राहिलेले आहेत थर्ड राऊंडला एमबीबीएस गव्हर्नमेंटसाठी. आलं लक्षात? समजलं? सो गाईज, यानंतर आता आपण पाहणार आहोत काय, थर्ड राऊंड एमबीबीएस गव्हर्नमेंटच्या सीट्स किती राहिलेल्या आहेत कॅटेगरी वाईज. पहिल्यांदा आपण सीट्स पाहू. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा, मुलांसाठी ओपनच्या अठरा जागा राहिलेल्या आहेत आणि मुलींच्या सात जागा राहिलेल्या आहेत. यामध्ये पीडब्ल्यूडीच्या ओपनला तेरा जागा राहिलेल्या आहेत, तर या ठिकाणी पाच जागा ऑर्फनसाठी राहिलेल्या आहेत. किती? पाच जागा. आलं लक्षात? समजलं? यानंतर एस सी कॅटेगरी पहा, पाच जागा मुलांसाठी आहेत, मुलींसाठी तीन जागा आहेत, पीडब्ल्यूडीच्या विद्यार्थ्यांसाठी आठ जागा आहेत आणि ऑर्फनसाठी तीन जागा आहेत. या ऑर्फनच्या मी का सांगत आहे तुम्हाला हे शेवटी सांगेल. ओके, यानंतर एस टी कॅटेगरी मुलांसाठी तेरा जागा आहेत, मुलींसाठी सहा जागा आहेत आणि पीडब्ल्यूडी साठी नऊ जागा आहेत आणि या ठिकाणी ऑर्फनसाठी दोन जागा आहेत. V J N T one N T two या ठिकाणी मुलांना मुलींना सीट्स नाहीयेत, सीट्स नाहीयेत. ओके, सो या ठिकाणी पीडब्ल्यूडी साठी एक जागा एन टी वनच्या मुल मुलीं म्हणजे ओव्हरऑल मुलांना आणि मुलींना पण येऊ शकते आणि एन टी टू ला दोन जागा आहेत आणि या ठिकाणी ऑर्फनला पण जागा जास्त नाहीयेत. आलं लक्षात? एन टी थ्री ला मुलांना एक सीट आहे. ओके, पीडब्ल्यूडी ला एक सीट आहे आणि ऑर्फनची एक सीट आहे. ओके, यानंतर ओबीसी ऑब्लिक एसबीसी फक्त आणि फक्त एक सीट राहिलेली आहे, ते देखील मुलांसाठी. आणि या ठिकाणी पीडब्ल्यूडी साठी एक जागा राहिलेली आहे, ऑर्फनच्या चार जागा राहिलेल्या आहेत. ओके, यानंतर एसईबीसी कॅटेगरी मुलांसाठी फक्त दोन जागा राहिलेल्या आहेत, मुलींसाठी जागा नाही आहेत. या ठिकाणी चार जागा पीडब्ल्यूडीच्या विद्यार्थ्यांसाठी आहेत फिजिकल हँडिकॅपसाठी आणि दोन जागा ऑर्फनसाठी आहेत. ओके, यानंतर ईडब्ल्यू एस साठी मुलांच्या दोन जागा आहेत आणि मुलींसाठी तीन जागा आहेत आणि पीडब्ल्यूडी साठी आठ जागा शिल्लक राहिलेल्या आहेत थर्ड राऊंडसाठी. आणि शेवटचं ऑर्फन आहे, एक साधारणतः ऑर्फनला तीन जागा शिल्लक राहिलेल्या आहेत. आलं लक्षात? समजलं तुम्हाला कॅटेगरी वाईज किती सीट्स राहिलेल्या आहेत तिसऱ्या राऊंडसाठी एमबीबीएस गव्हर्नमेंटला आपण ते पाहिलेलं आहे. आलं लक्षात? सो गाईज, या ठिकाणी पहा मेन काय आहे, या ठिकाणी जे पंचवीस सीट्स आहेत त्या ऑर्फनच्या, त्या जागा एक्झॅक्टली कुठं जातील ते मी तुम्हाला शेवटी सांगेन. ओके, आलं लक्षात? यानंतर दुसरा टॉपिक पहा, मेन आहे, हा मेन टॉपिक आहे खूप, second round cut off with S M L, म्हणजे तुमची कॅटेगरी रँक बरं का, category rank not a S M L, category rank आणि स्कोअर वाईज मी तुम्हाला एक्सपेक्टेड कट ऑफ देखील सांगणार आहे थर्ड राऊंडसाठी. आलं लक्षात? तर अगोदर सेकंड राऊंडचा कट ऑफ पाहू आणि एक्सपेक्टेड थर्ड राऊंडचा स्कोअर सांगेल तुम्हाला, लागू शकतो कितीला मार्क. ओके, आलं लक्षात? समजलं?
सो गाईज, आता स्टेप बाय स्टेप पहा. ओके, सो पहिल्यांदा पहा, ओपनच्या मुलांचा कॅटेगरी रँक आहे सेकंड राऊंडचा छत्तीस चाळीस. ही एस एम एल आहे बरं का, छत्तीस चाळीस कॅटेगरी नाही आहे ही, छत्तीस चाळीस. या ठिकाणी मुलाला पाचशे सहा या स्कोअरवर सीट भेटलेली आहे. तर मुलीसाठी कॅटेगरी रँक म्हणजे एस एम एल आहे तीन हजार पाचशे चौऱ्याऐंशी आणि पाचशे सात या स्कोअरला मुलीला सीट भेटलेली आहे. तर ओपनसाठी साधारणतः या ठिकाणी थर्ड राऊंडचा एक्सपेक्टेड कट ऑफ आहे, तो देखील तुम्हाला लगेच सांगणार आहे मी. तर ओपनसाठी पाचशे पाच हा कट ऑफ येऊ शकतो तिसऱ्या राऊंडला. किती? पाचशे पाच. ओके, यामध्ये खूप विद्यार्थी एका स्कोअरवरती राहतात, त्यामुळे पाचशे पाच एवढा कट ऑफ येऊ शकतो तिसऱ्या राऊंडला. एकाच मार्काने कट ऑफ खाली येईल, कारण की एका आता समजा फॉर एक्झाम्पल पाचशे सहा मार्क आहेत, या पाचशे सहाचे एक साधारणतः दहा ते बारा विद्यार्थी असतात गाईज. तर या ठिकाणी तुमची कॅटेगरी रँक मोस्ट इम्पॉर्टंट आहे, आलं लक्षात? समजलं? त्यामुळे मी कॅटेगरी रँक तुम्हाला सांगत आहे. ओके, यानंतर S C category, S C कॅटेगरीची category rank पहा, मुलांसाठी सातशे पस्तीस आलेली आहे सेकंड राऊंडची बरं का, सातशे पस्तीस, आणि त्या विद्यार्थ्याचा स्कोर होता चारशे अठ्ठावीस. ओके, यानंतर मुलीची कॅटेगरी रँक काय आलेली आहे? मुलीची चार सातशे अठ्ठावीस. किती? सातशे अठ्ठावीस. तर त्या मुलीला चारशे एकोणतीस मार्काला एमबीबीएस गव्हर्नमेंटची सीट भेटलेली आहे. ओके, यानंतर एस टी कॅटेगरी, सॉरी या ठिकाणी काय कट ऑफ काय येऊ शकतो? चारशे अठ्ठावीस, चारशे अठ्ठावीस एस सी कॅटेगरीचा कट ऑफ येऊ शकतो गव्हर्नमेंटचा. ओके, यानंतर एस टी कॅटेगरी, एस टीची एस एम एल आहे मुलांसाठी, कॅटेगरी एस एम एल आहे मुलांसाठी तीनशे बावन्न. ओके, तर या ठिकाणी तीनशे एक्केचाळीस या मार्काला मुलाला सीट भेटली होती. तर मुलीची सीट किती आहे? एस टी कॅटेगरीची कॅटेगरी रँक आहे तीनशे छप्पन मुलींसाठी आणि तीनशे चाळीस या मार्काला कॉलेज भेटलेलं आहे मुलीला. ओके, यानंतर विजे कॅटेगरी, विजेच्या कॅटेगरी रँक किती आहे मुलांसाठी? एकशे वीस, चारशे चौऱ्याऐंशीला मुलाची सीट गेलेली आहे. सीट मॅट्रिक्समध्ये सिलेक्शन लिस्टमध्ये तुम्ही चेक करू शकतात. ओके, यानंतर विजेच्या मुलीची कॅटेगरी रँक आहे एकशे चौसष्ट सेकंड राऊंडसाठी आणि चारशे एकाहत्तर या स्कोअरला मुलगी लागलेली आहे एमबीबीएस गव्हर्नमेंटसाठी. ओके, यानंतर N T one, N T one म्हणजेच एन टी बी साठी कॅटेगरी रँक आहे मुलांसाठी अठ्ठ्याऐंशी, तर चारशे पासष्ट हा स्कोर त्या विद्यार्थ्याला होता. ओके, यानंतर एन टी बीच्या मुलींची कॅटेगरी रँक काय आलेली आहे? एकशे बत्तीस आणि चारशे शेहेचाळीस या मार्कला कट ऑफ गेलेला आहे. ओके, आता गाईज या ठिकाणी पहा, V J N T one, N T two, N N T three म्हणजे एन हे आहे ना डिपेंडिंग सीट्सवरती राहतं, तर तुम्हाला मी शेवटी सांगेलच, आलं लक्षात, कट ऑफमधलं. ठीक आहे, यानंतर N T two, N T टूचं पहा, N T C category rank आहे मुलांसाठी एकशे बहात्तर, पाचशे एक या स्कोरवरती सेकंड राऊंडला कॉलेज भेटलेलं आहे. तर एन टी सीच्या मुलींची कॅटेगरी रँक आहे एकशे नव्याण्णव, तर चारशे शहाण्णव या मार्काला एमबीबीएसचं कॉलेज भेटलेलं आहे. ओके, यानंतर एन टी थ्री पहा, So guys, N T three category rank मुलांसाठी एकशे एक्केचाळीस आलेली होती. तर या ठिकाणी पाचशे सात या मार्काला मुलाला सीट भेटली होती. तर मुलीची कॅटेगरी रँक एन टी डीच्या एकशे त्रेसष्ट एवढी आलेली होती सेकंड राऊंडला. तर पाचशे दोन मार्काला कॉलेज भेटलं होतं एम बी बी एस गव्हर्नमेंटसाठी. ओके, तर तिसऱ्या राऊंडसाठी एक्सपेक्टेड कट ऑफ हा पाचशे सहा राहू शकतो. किती? पाचशे सहा. ओके, आलं लक्षात. यानंतर ओबीसी ऑब्लिक एसबीसी मुलांसाठी ओबीसीची कॅटेगरी रँक एक हजार त्र्याऐंशी होती, एक हजार त्र्याऐंशी आणि स्कोर होता पाचशे चार सेकंड राऊंडसाठी. आणि मुलींची ओबीसीच्या कॅटेगरी रँक होती एक हजार एक्क्याऐंशी, एक हजार एक्क्याऐंशी आणि पाचशे चार हा स्कोर होता. ओके, आणि पाचशे चार हा कट ऑफ येणार आहे थर्ड राऊंडला एक्सपेक्टेड. हा लक्षात समजलं. यानंतर एस सी बी सी पहा, या ठिकाणी S C B C category rank मुलांची पाचशे चार ही आली होती सेकंड राऊंडला, पाचशे तीन एवढा कट ऑफ आला होता. यानंतर एस सी बी सीच्या मुलींची कॅटेगरी रँक पाचशे बारा एवढी आलेली होती, तर पाचशे तीनला त्यांना एम बी बी एस गव्हर्नमेंटचं कॉलेज भेटलं होतं. तर एक्सपेक्टेड पाचशे तीनच याचा देखील कट ऑफ राहू शकतो, पाचशे तीनच. आलं लक्षात, समजलं. यानंतर ई डब्ल्यू एस पहा, E W S category rank मुलांसाठी पाचशे तेरा सेकंड राऊंडला आलेला आहे, तर आठे चारशे अठ्ठ्याऐंशी हा त्यांचा कट ऑफ होता पहिले सेकंड राऊंडसाठी. तर ई डब्ल्यू एसच्या मुलींची कॅटेगरी रँक पाचशे बावीस होती सेकंड राऊंडला, तर सेकंड राऊंडला साधारणतः चारशे सत्याऐंशी या मार्काला कॉलेज भेटलेलं आहे मुलींसाठी. ओके, तर लाईक एक साधारणतः चारशे सत्याऐंशी पर्यंत याचा कट ऑफ राहू शकतो, ते पण लाईक मुलांसाठी. आलं लक्षात, समजलं तुम्हाला. आता आपण काय पाहिलेलं आहे, सो गाईज शेवटचं पहा, V J N T one N T two या तीन कॅटेगरीच्या मुलांना मुलींना सीट्स नाही आहेत, तर यांचे सर्व आहे ना डिपेंडिंग सिच्युएशनवरती राहील. ओपनची सीट त्यांना जर भेटली तरच कट ऑफ एक साधारणतः एखाद्या दोन विद्यार्थ्याला भेटू शकते, अदरवाईज चान्सेस नाही आहेत. तर हा कट ऑफ जैसे तेच तसाच राहणार. आलं लक्षात, समजलं. तर आता आपण काय पाहिलेलं आहे, M B B S government third राऊंडचा cut off काय येऊ शकतो आपण एक्सपेक्टेड कॅटेगरी वाईज तो पाहिलेला आहे. आणि सेकंड राऊंडचं काय पाहिलेलं आहे, कॅटेगरी रँक आणि कोणत्या स्कोअरला विद्यार्थ्याला एम बी बी एस गव्हर्नमेंटची सीट भेटलेली आहे कॅटेगरी वाईज आपण ते पाहिलेलं आहे. आलं लक्षात. आता नोट पहा गाईज, काही नोट्स आहेत. First, no new government college add, अहिल्यानगरचं college हे ॲड झाले नाहीये, त्यामुळे आहे ना कट ऑफ हा जास्त प्रमाणात डाऊन होणार नाहीये, डिफरन्स पडणार नाही. जर ते कॉलेज आलं असतं तर एक साधारणतः एक ते दोन मार्काचा शंभर टक्के फरक पडला असता, पण यामध्ये फक्त तुम्हाला एस एम एल मध्ये जास्त फरक पडेल, जास्त नाही. ओके, सो गाईज यामध्ये ऑर्फनच्या ज्या एकवीस ते पंचवीस जागा आहेत त्याचं काय होईल, त्याचं काय होईल गाईज, आता तिसऱ्या राऊंडपर्यंत जर या जागा गेल्या नाहीत तर या जागा कॅटेगरीमध्ये दिल्या जाऊ शकतात, तुमच्या तुमच्या कॅटेगरीमध्ये दिल्या जाऊ शकतात या ऑर्फनच्या जागा, ते देखील स्ट्रे वॅकन्सी राऊंड वनमध्ये पुढचा राऊंड जे होईल ते. आलं लक्षात, समजलं. त्यामुळे या ठिकाणी ह्या पंचवीस जागा आहेत, जोपर्यंत ते जात नाहीत तोपर्यंत तुमचे चान्सेस आहेत, आणि ऑर्फन तर जास्त नसतात गाईज, त्यामुळे या सीट्स आहे ना तुमच्या तुमच्या कॅटेगरीला दिल्या जातात मोस्ट ऑफ. बघू लक, जर तुम्हाला भेटले तर तुमचे चान्सेस आहेत गव्हर्नमेंटसाठी. पण आता विद्यार्थी जो वेटिंगवरती आहे त्यालाच लागेल, कारण की जर एखाद्या विद्यार्थ्याला तिसऱ्या राऊंडला कॉलेज भेटलं आता तर त्याचं ॲडमिशन कन्फर्म होऊन जाईल. आणि या ठिकाणी जर या पंचवीस जागा राहिल्या, फॉर एक्झाम्पल जर जागा राहिल्या तर जे विद्यार्थी खाली वेटिंगवरती आहेत त्यांना हे गव्हर्नमेंटचं कॉलेज भेटू शकतं कमी स्कोअरवरती देखील, कमी स्कोअरवरती देखील. त्यामुळे फिंगर क्रॉस गाईज, काहीही होऊ शकतं काउन्सिलिंगमध्ये, कारण की स्ट्रे वॅकन्सी राऊंडमध्ये सर्व काही इम्पॉर्टंट आहे. आलं लक्षात, समजलं? सो गाईज, सर्वांसाठी ॲडवाईस आहे, न्यू जी एस एम एल आलेली आहे आपली स्टेट मेरिट जी आलेली आहे तुम्ही ती चेक करा. आता तुम्हाला कॉलेज भेटेल का नाही हे तुम्ही स्वतः चेक करा. चेक कसं करायचं, तुमची जी आता नवीन एस एम एल आलेली आहे यामध्ये साधारणतः अठ्ठेचाळीस ते ऐंशी विद्यार्थी चारशे नव्वदच्या पुढचे सापडलेले आहेत. तर तुम्ही तुमच्या वरी किती विद्यार्थी आहेत चेक करा, तुमच्या एस एम एलच्या वरी किती विद्यार्थी आहेत चेक करा आणि त्यांना कॉलेज भेटलंय का नाही पहा. त्याच्यावरून तुम्हाला समजेल की तुमचे चान्सेस आहेत का नाहीत. आलं लक्षात, समजलं तुम्हाला? आता यानंतरचा टॉपिक काय राहील आपला, एम बी बी एस गव्हर्नमेंटचं तर आपण डिस्कस केलेलं आहे. तर आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये काय पाहणार आहोत, M B B S semi government म्हणजेच प्रायव्हेटचा तिसऱ्या राऊंडचा expected cut off, seat matrix काय आलेला आहे ते सर्व ओव्हरऑल डिस्कस करणार आहोत. ओके, यामध्ये जर तुम्हाला काही विचारायचं असेल कमेंटमध्ये तुम्ही बिंदास विचारा, नाही तर मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून माझ्यासोबत डिस्कस करू शकतात. ओके, आणि गाईज कमेंटमध्ये जर तुम्ही विचारत असाल तर सर्व इन्फॉर्मेशन पूर्ण द्या, तुमची कॅटेगरी रँक टाका, तुमची एस एम एल टाका, तुमची ऑल इंडिया रँक टाका, जेणेकरून मी तुम्हाला सांगू शकेल की तुमचे चान्सेस आहेत का नाहीत. आलं लक्षात, समजलं? यामध्ये जर काही विचारायचं असेल तर तुम्ही मला कॉल करू शकतात. Okay, bye guys.